तुझ्यामुळे ही माझ्या सगळे कामधंदे सोडून यायची वेळ आली मला. आणि असला चिखला चिखला सांगितलं होतं उद्या परातीत जाऊ म्हणून.
आता नाही नाही मला माहित होतं का पाऊस पडणार आहे म्हणून.
मग अरे पण दिसतोय ना झालाय म्हणून.
बाई नीट चला, पा पाण्यातून नका घालू.
मी काय हटकुरेवर नाही करीत तवा.
बाई कसं ग बाई माणसाचं.
हा तू जास्त बोलू नको बरं का.
नाही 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 तुम्ही जास्त बोला, मी कशाला काय बोलू?
तू सगळा तू राडा करते.
मी नाही करत, तुम्हीच राहणार का आता. नीट चल, पाय कसं पाण्या बिण्यातून करतो बाई हा माणूस.
उतर उतर.
उतर बाई, अगं बाई गाडी पाडीचा गाव गाडी जरा.
कोणी गाडी पाडली?
मग नीट चाललं की असं काय चाललं तुम्ही वाकडे तिकडे कशाच्या कशी?
तुझ्यामुळे गाडी बंद पडली ती.
अहो तो गाडी बंद पडली का लगेच? माझ्यामुळे नाही, तुमच्याच मुळे बंद पडती.
अरे सगळं मीच करतो का?
नाही नाही तुम्ही कशाला काय करेन, मीच करते सगळं.
तू तुझी साडेसाती माया मागं ती नाही माहिती का तुला?
हा माय ना उलट माझ माझ्या साडेसाती लागली तुमची.
बाजूला सर पाय लागन.
हा माग सर पाहायला लागलं, कसं पाहायला लागत पाहते ना मी. काय झालं त्या गाडम्याला? किती वेळा मला नवीन घ्या नवीन घ्या, हेच घेऊन पळायचं सारखं सारखं.
माझं म्हणणं तुझ्या बापाने पैसे दे ना गाडीला इथं.
नाही माझ्या बाबांना आता तेवढंच ठेवलंय, तुम्हाला सगळं तुमच्याच घरी आणून होती ते.
अरे होत ना बाई, माझं काय म्हणणं नाही, मी सासऱ्यात नाव घेईन.
हम्म सासरे काही गरज नाही सासऱ्याचं नाव घ्यायची, स्वतः कमावून घ्या, तुम्हाला काय घ्यायचंय ते.
आणि मग कशाला बोलते माझ्या गाडीला?
हा काय मग नीट नाही घेत काय टरमळे? किती वेळा मला नीट करा म्हणून.
ए तू कर. हो ये इथं, ये इकडे इकडे इकडे, ती बॅग दे माझ्याकडे.
का तुम्ही मला नाही येत काय नीट करता म्हणे तू कर.
नाही इकडे ये ना.
काय झालं मला काही कळत नाही याच्यातलं, मी काय सांगू.
अरे मग नाही कळत मग तोंड पण ठेवून नसतं. नाही कर ना चालू, तुला लय येतंय ना, तू कर चालू.
हम्म काय लय बॅग बॅग आणि घ्या बॅग, तेवढंच सांभाळायच्या कामाचे तुम्ही.
इकडे ती बॅग दे ना इकडे माझ्याकडे. हा ना आई बाई मी एवढं सांभाळतो, माझ्या काय लाज नाही तेव्हा.
हम्म
तू गाडी नीट करते ना बाई, कर बाबा. हा
नाही नाही आता मी पर गॅरेज टाकून ठेवलं घरी, म्हणजे गाडी नीट करू ती.
नाही मग अरे त्याला लोकेट म्हणतात बाई, लोकेट.
या काय हा का बाया मला काय माहिती, त्याच्यामुळे तर नाही बंद पडलं
आई शपथ मी कसले, मला मला फक्त वाटलं दिसाय सुंदर आहे, दुसरं काय अक्कल नाही भाऊ. खरंच नाही तुला.
म्हणजे. बरं बसा शांत.
मेंदूत आहे का काय तुझ्या?
हे कोण चाललं ना?
मोडीशीन चावी.
बरं ठेवली ठेवली नीट ठेवली. बरं बघा ना पटकन, आवलं उशीर होऊ राहिला, असं काय करताय तुम्ही?
उशीर होतोय ना मग तो तोंड बंद ठेवायचं होतं, करते का तोंड बंद तुझं?
आता मी नाही, मीच तोंड बंद करते सगळं, मीच करते, तुम्ही काहीच करू नका, नुसतं असं उभं राहा.
अरे नाही नाही हो खो खो मी हिंडतो इकडे इकडे.
कुठं चाललंय तिकडे गाडीचं पाडं लोक बिक पाहते ना, असं काय करते? ये इकडं करते नीट गाडी.
तू मंद आहे का जरा डोक्यात?
नाही मी कायची मंद.
आणि मग गप ना जरा.
बरं ठीक आहे गप बसले आता, ते आवरा पटकन करा.
हे सकानो थांब जरा, पेट्रोल आहे का बघू दे आधी.
म्हणले होते मी तुम्हाला पेट्रोल टाका म्हणून.
पैसे दे.
आता
नाही पैसे दे ना, आधी गेलं की टाकी फुल करतो.
पैसे दे सगळं माझ्याकडूनच घ्या, तुम्ही काही करू नका.
नाही
पा बरं हे काय आता एकच खोली दे बाई, करा नीट गप बसा आता आवरा.
अरे बाई आता तरी गप की. काय साडेसात शनीच लागला माया माग.
तर मी म्हणले होते निघताना पहिल्यांदा पेट्रोल पेट्रोल टाका म्हणले होते ना मी.
अरे त्याच्यात नको ना मुंडकं घालू.
अहो काहीच दिसणार त्याच्यात.
उद्या तू याच मनाने कर करते तू, मी जातो.
हा जा जा, कुठं जायचंय जा.
हा हा कर.
बाया माणूस खरंच आता काय. आ इकडे कशाला जाते?
नाही होत ना तुझ्या मनाने.
तिकडे बघा बरं का, गाड्या बिड्यावर राहील रस्त्याने, इकडे लवकर.
अरे तुला मग आहे का किंमत माझी काही? मी करतोय गाडी पण नीट, तर तुझी बडबड चालूच आहे.
अहो लोक नाव ठेवतील बाई मला, तुम्हाला काय माय माय बापाचं गाव आहे वा इकडं.
तुझ्या बापाचं गाव जसं तुझा बाप इथं सरपंच गावचा.
हा
हा दे ना गाडी एखादी घेऊन म्हणा मोठी. मग मला
नाही नाही आता सगळेच माझ्या बापाच घेऊन देतोय.
काय दिलं तुझ्या बापाने?
बघ ते लोक कसे पाहते.
काय दिलं रे तुझ्या बापाने?
काय दिलं आता एवढं हुंडा मिंडा घातला ना म्हणे काय दिलं तुझ्या बापाने.
हुंडा?
मग
कसला हुंडा?
काय लावणार नाही.
अरे लग्नातलं सामान पण दिलं नाही तुझ्या बापाने, ते सगळं माझं मीच घेतलंय.
बरं जाऊ द्या, बरं गाडीचं पाहा तुम्ही, बाकीचं मरू द्या.
मग तू काय बोलत मग? हो इकडं इकडं तिकडं लांब जाऊन उभा राहा.
तुम्ही काय बोलत किती लांब उभं राहून?
हा इकडं.
बरं ठीक आहे मी राहते लांब उभं, का तुम्ही आता म्हणे पेट्रोल संपलं ना, आता खाली काय करते तुम्ही?
हा
पेट्रोल संपलं ना गाडीतलं?
मी जाऊ का निघून तिकडं?
तुम्हीच म्हणले पेट्रोल संपलंय, मग खाली बसून काय काय करते काय तिला पाहायला खाली? मला तरी पाहू दे काय काय खाली.
नाही नाही तू ये तू ये, बस बस ते बस ते गाडी हा बस.
नको
मी इकडून बघतो, तू तिकडून बघ.
काय इकडे पाहण्यासारखं मला तर काही कळा ना, काय वायराय बिराय हे काय?
हे हिची साडी इकडे या, नको जास्त डोकं चालू तुझं. इकडं प्लग ही झालता ढिला झालेला आहे.
अयो बया असं आहे काय? आता मला काय माहिती, मी काही गाडी चालली होती का? त्याचं काय करायचं मग?
तुझ्या बापाला एक काम करू, तुझ्या बापाला गॅरेज टाकून देऊ आपण. थांब,
याला लावायचं कधी?
डोकं हाणून घेऊ का माझं मी?
आता कुठं लावायचं ते?
तू का बस हो बाजू चल.
झालं का नीट?
हा बघतो मी. चावी कुठे?
माझ्यामुळेच नीट झाली रे, तर पाहत होती इकडं. <laughs> माझ्यामुळे नीट झाली म्हणजे मला येतंय काहीतरी.
नाही आता तू गॅरेजच्याच कामाची.
हा ना, तेवढंच राहिलं आता. बसू का पटकन?
हा बस.
नाही मला इथं ठेवशाल तुम्ही, तुमचं काही खरं नाही बाई.
गाडी शिकते का मला?
तेवढंच राहिलं आता, मीच शिकवते सगळं, काही मीच करते. फारशे नीट चाला जरा.
सगळं शिकू नको बरं का तुम्हाला. जेवढं जेवढं बोलायचं तेवढंच बोला, सगळं नाही बोलायचं तो.
हा नाही नाही तुम्ही बोला बाकीचं.
हा बोलन मी, माझं माझं गाव आहे.
नीट चाला जरा, पाण्यात नका घालू.